Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पालकांनो सावधान, विट्यात नशेतूनच झाला खून, किरकोळ वादावादीतून का भोकसले युवकाला?
तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय, मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत.
गेल्या अनेक दिवसांपासून विटा शहरात धुमसत असलेल्या आगीनं आता उग्र रूप धारण केलंय. काल विटा येथील मायणी रोडवर एकाचा धारधार शस्त्रानं भोसकून खून करण्यात आला. हा खून दारूच्या नशेतच झाला असल्यानं विट्याचा आता बिहार होतोय का अशी भीती व्यक्त करण्यात येते. त्यामुळे पालकांनो आता सावधान असे म्हणण्याचीही वेळ विटा शहरावर आली आहे. विटा मायणी रस्त्यालगत असणाऱ्या पृथ्वीराज वाईन शॉप समोर एका युवकाचा किरकोळ वादावादीतून निर्घृण खून झाला. मृत झालेल्या तरुणाचं नाव चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदेवे असून या खून प्रकरणी तात्यासो पवार यास विटा पोलिसांनी अटक केली. भर दिवसा विट्यात एका युवकाचा निर्घृण खून झाल्यानं विटा परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, विट्यातील चिक्या उर्फ प्रीतम संजीव भिंगारदेवे आणि तात्यासो साहेबराव पवार यांच्यात काही कारणावरून वादावादी सुरू झाली. या वादातून तात्या पवार याने आपल्याजवळ असणाऱ्या धारदार शस्त्रानं चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे याच्यावर खुनी हल्ला चढवला. या हल्ल्यात चिक्या उर्फ प्रीतम भिंगारदेवे जखमी झाला. त्यानंतर नागरिकांच्या मदतीने जखमीला विटा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं, परंतु चिक्या उर्फ प्रीतमचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. त्या खळबळजनक खुनाच्या घटनेनंतर विटा पोलिसांनी तातडीने आरोपी तात्यासो पवार याला ताब्यात घेऊन या हल्ल्यात आणखी कोणी हल्लेखोर सामील आहेत का याचा तपास सुरू केलाय. तर हा खुनाचा प्रकार दारूच्या नशेत घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हा प्रकार सुरू झाल्यानंतर विटा पोलीस ऍक्शन मोडवर आली आहे. यापुढे अशा गोष्टींना मोडीत काढणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
त्याचबरोबर मी सर्व लोकांना आवाहन करतो की अशा पद्धतीचं मेफेंटरमाइनसारखे जे औषधं आहेत मार्केटमध्ये विनापरवाना कुठलेही डॉक्टरचं प्रिस्क्रिप्शन नसताना ह्या पद्धतीने विक्री किंवा बाळगून आल्यास आम्हाला पोलीस स्टेशनला खबर द्यावी आणि अशा पद्धतीचे जे काही विटा शहरामध्ये किंवा बाहेरच्या भागामध्ये अशा पद्धतीची लोक मिळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करणं आम्हाला सोपं जाईल. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.